नमस्कार, मी Venkat Pawar, Product Development Manager, Central and North India, Nirmal Seeds Private Limited. तर हे व्हिडिओ करण्याचं न- प्रयोजन म्हणजे निर्मल सीड्स प्रायव्हेट लिमिटेड यांनी आता एक नवीन कॉम्बो प्रोडक्ट लॉन्च केलेला आहे, निर्मल बायोरक्षिता. बायोरक्षिता हे तुम्ही इथं स्क्रीनवर सुद्धा पाहत आहात आणि लाईव्ह जे प्रोडक्ट आहे ते असं आहे, कॉम्बो प्रोडक्ट आहे. बायोरक्षितामध्ये दोन प्रोडक्ट्स आहेत. एक म्हणजे ट्रायकोडर्मा हार्जियानियम. ट्रायकोडर्मा हार्जियानियम हे बुरशी आहे आणि दुसरं जे प्रोडक्ट आहे ते म्हणजे ट्रायडंट व्ही सी. ह्या या ट्रायडंट व्ही सीमध्ये व्हर्टिसिलियम क्लायमॅटोस्पोरियम म्हणून आहे. तर हे हे कॉम्बो आणण्यामागचं प्रयोजन म्हणजे हे जे प्रोडक्ट आहे हे निमॅटोडसाठी एक उत्कृष्ट असं प्रोडक्ट आम्ही मागच्या ट्रा आम्हीच्या ट्रायल्समध्ये निदर्शनात आलेलं आहे. आणि हे दोन्ही जे प्रोडक्टचं कॉम्बिनेशन म्हणून तुम्ही वापरलात तर निमॅटोडचं येण्याच्या अगोदरच आपण शेतामध्ये आपण त्याचा जे प्रादुर्भाव आहे ते आपण वेळ वेळीच लगेच थांबू शकतो. तर ह्याचं एकरी वापरायचं जे प्रमाण आहे ते एकरी दोन किलो आहे. दोन किलो बायोरक्षिता घ्यायचा आहे, म्हणजे ट्रायकोडर्मा हार्जियानियम जे आहे ते एक किलो घ्यायचं आहे आणि ट्रायडंट व्ही सी हे एक किलो, एकरी दोन एकरी जे आहे ते दोन किलो घ्यायचं आहे. आणि वापरण्याची पद्धत अत्यंत सोपी आहे. दोनशे लिटर पाणी घ्या, दोनशे लिटर पाण्यामध्ये दोन किलो बायोरक्षिता टाका, त्यात एक अर्धा ते एक किलो काळा गूळ भेटला तर आनंदाची गोष्ट आहे. काळा गूळ टाका, व्यवस्थित विरघळून घ्या आणि जे कोणते भाजीपाला झालं, जे कोणते पिकं आहेत ते निमॅटोड किंवा सूत्रकृमी जे म्हणतो आपण ते येण्याच्या अगोदरच सुरुवातीच्या काळामध्ये, मला ज्यां ज्यांचा इतिहास आधी निमॅटोडचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवायला आला मागच्या सीझन्समध्ये, त्या लोकांनी लागवड केल्यानंतर अक्षरशः दोन ते तीन दिवसामध्ये भाजीपाला पिकांमध्ये पहिल्या दोन ते तीन दिवसामध्ये ह्याची आळवणी करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि बाकीचे आपले जे फील्ड क्रॉप आहेत किंवा कांदा जे आहे असे जे पिकं आहेत त्याच्यामध्ये आपण सरळरित्या दोनशे किलो शेणखत घ्या, त्याच्यामध्ये दोन किलो जे आहे ते बायोरक्षिता टाका, थोडंसं गुळाचं पाणी त्याच्यावरती मारा आणि व्यवस्थितरित्या शेणखत शेणखतामध्ये मिसळून आपण शेतामध्ये फोकून द्या. म्हणजे काय, त्रास सुद्धा कमी राहील आणि व्यवस्थितरित्या ह्याची बायोरक्षिताची कार्यक्षमता वाढेल व आपल्या पिकाचं व्यवस्थितरित्या नियोजन करून चांगलं उत्पादन आपण मिळवू शकता. धन्यवाद.